साहित्य म्हणजे लिखाण आणि व्हिडिओ वगैरे यांना साहित्य म्हणतात. पूर्वीच्या काळामध्ये लेखकाला घरी बसून पेनाने ते लिखाण करावं लागायचं, नंतर ते प्रिंटिंग मशीनकडे द्यायचं, प्रिंट करायचं, त्याचं पुस्तक रूपात रूपांतर करायचं पुस्तक रूपात, नंतर ते बाजारात विक्रीसाठी मांडायचं आणि नंतर ते वाचकाने खरेदी केल्यानंतर ते साहित्याचा प्रचार प्रसार होत असे. आत्ताच्या युगामध्ये, सायन्स युगामध्ये, विज्ञान युगामध्ये it is very good opportunity मिळालेली आहे आणि तिचा फायदा सैनिक समाज पार्टीने करून घेतलेला आहे. सैनिक समाज पार्टीचे लेख आणि व्हिडिओ रोज एका बटनामध्ये थेट वाचकापर्यंत, श्रोत्यापर्यंत जात आहेत. आणि सैनिक समाज पार्टीच्या साहित्याचा मेन विषय आहे, मुख्य विषय आहे, सैनिक समाज पार्टीच्या सिलॅबसमधला मुख्य विषय आहे भ्रष्टाचार मुक्त भारत. हा धागा पकडून हा याला याच्या भोवतीच आम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत याच्यावरच लिखाण करतो, व्हिडिओ करतो आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य अविरत चालू आहे, रोज चालू आहे आणि ते रोज वाचकापर्यंत रेडी मटेरियल जात आहे. रेडी म्हणजे या ठिकाणी तयार झालं, मोबाईलद्वारे थेट वाचकाला विथिन ए मिनिट पोहोचत आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा हा जो प्रचार आणि प्रसार झालेला आहे, त्या विज्ञान युगामध्ये एक एक गुड अपॉर्च्युनिटी मिळाली आहे. सैनिक समाज पार्टी ही डायरेक्ट लोकांपर्यंत पोहोचत आहे, त्यामुळे लोकांचा समूह जमा होत आहे. आता महाराष्ट्रातील हे दहशतवादी गुंडाराज जे चालू आहे त्याच्यावर उपाय म्हणून सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा, साहित्य आम समाजातील नागरिकांच्या हिताचं असल्याने समाजातील सज्जन, सुशिक्षित, इमानदार, देशभक्त, टॅलेंटेड नागरिकांना यापासून आधार मिळत चालला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं साहित्य हे लोकप्रिय साहित्य होत चाललं आहे. हे लिखाण आणि व्हिडिओ हे रोज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, त्यामुळे तुम्हाला आधार पोहोचत आहे. आणि निश्चित या देशामध्ये समाजावर दडपण आणणारे घराणेशाही, वंशवादी, गुंडाराज आणणारे अडाणी, अल्पशिक्षित यांचा जर राजकारणातून सफाया करायचा असेल तर फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीचं साहित्यच एक रामबाण उपाय ठरणार आहे. आणि त्यामुळेच आम समाजातील सर्व नागरिक या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेकडे आकर्षित होत चालले आहे, याची आयडिओलॉजी समजत चालली आहे. म्हणूनच याला आपण म्हणतो की पहिलं संघटन जनतेचं संघटन महत्त्वाचं आहे आणि सुशिक्षितांचं संघटन महत्त्वाचं आहे, धैर्यवान नागरिकांचं महत्त्वाचं आहे. धैर्यवान नागरिक म्हणजे काही एक करायचं नाही, फक्त आपले विचार आपल्या संस्कारामध्ये, आपल्या वाटचालीमध्ये आणायचे आहे आणि सैनिक समाज पार्टीला जोडायचं आहे. तरी ही या महाराष्ट्रामध्ये क्रांती होणार आहे आणि बौद्धिक क्रांती होणार आहे. इतर लोकांना हटवणं काही अवघड नाही, कारण त्यांचा बुद्ध्यांक कमी असे आहे. ते फक्त येणं केनं प्रकाराने सत्तेत जातात, दादागिरीने जातात, पैशाच्या जोरावर जातात. त्यांना बुद्धी ही भारी पडणार आहे आणि या बुद्धिजीवींचं कलेक्शन म्हणजे सैनिक समाज पार्टी होय. म्हणून हे सैनिक समाज पार्टीचं साहित्य रोज आम समाजातील सुशिक्षित नागरिक आत्मसात करीत आहे, मित्रांना देत आहे, पुढे व्हायरल करीत आहे, पुढे पाठवत आहे आणि त्यामुळे रोज सैनिक समाज पार्टीला जोडणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. त्यामुळे सर्व समाजाचे सुशिक्षित सजग समाजांचे धन्यवाद आणि आभार. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.